Good morning, welcome to the new vlog. तर आजच्या ब्लॉगमध्ये sorry good morning, welcome to the new vlog. तर सकाळ सकाळ आता झाले, भाव्या पण उठले. भाव्या तिथे फ्रेश वगैरे होऊन बसली आहे, छान अशी आंघोळ वगैरे करत. आता काय पिणार आहे भाव्या? दूध. तर भाव्या दूध पिते तोपर्यंत मी पण माझी चहा गरम करायला ठेवले. हर्ष अजून पण झोपलाय. थोडं तो रात्री एडिटिंग वगैरे करत होता, सो त्याला लेट झालं झोपायला. मी उठून तोपर्यंत माझी बाकीची कामं वगैरे सगळे केलेत. जेवणामध्ये मला तो उठल्यानंतर भाकरी आणि भाजीसाठी मी असं करते की टोमॅटोची चटणी बनव. खूप दिवस झाला असं नव्हतं काहीतरी बनवलेलं. आणि भाजी तर आहे फ्रीजमध्ये, पालेभाजी पण आहे, पण उद्या बनवेन पालेभाजी. मी आता टोमॅटोची चटणी आणि भाकरी प्लस मी चांगला मस्तपैकी असा मसाले भात वगैरे बनवला आहे. आणि मी तोपर्यंत चहा वगैरे पिते आणि मग कंटिन्यू करू. हर्ष उठल्यावरती भात वगैरे कसा बनवला तो पण दाखवेन, because त्याने काहीतरी डाईट करण्याचा प्रयत्न करतोय. सो तर मी पण बोलले थोडंसं वेगळं असं वन टाईम जेवून तुलाच ॲसिडिटी वगैरे तुला जास्त त्रास होईल त्या शरीराने, म्हणजे शरीराचा. तर <coughs> बोलले की वन ॲटलिस्ट दिवसातून दोन वेळा तरी मील घे, बट इवन संध्याकाळी तुला सॅलेड वगैरे असं पाहिजे तर ते पण, कारण का घरी काकडी वगैरे असं काही काही खूप असतं. कारण का मी खाते दही काकडी असं असतं, तर मी ते खाते, माझ्या जेवणामध्ये ते असतंच. तर त्याला मी तेच म्हणते की तू तसं काहीतरी ट्राय कर करू. आणि कालच्या दिवसामध्ये आम्ही <coughs> फ्लश रिपेअर करायला बोलवलं होतं, तर त्याची काही बुकिंग झाली नाही ना, कॅन्सल होते, नेक्स्ट स्लॉट होते, काहीच होत नाही आहे. सो आता मला ती एक रिक्वेस्ट रिक्वेस्ट बोलते, कंप्लेंट रेज करावी लागेल. दुसरी गोष्ट, इकडे पण तो धनंजय येणार होता करायला, ते सुद्धा अजून नाही आलाय. बघू कशी काय काय कामं होतात ते हळूहळू होत होत जातील, एकसाथ सगळी नाही होणार, पण करू हळूहळू हळू हळूहळू करू, पण करू जसं होईल तसं. एकसाथ सगळी कामं होत नाही, कारण एकसाथ करण्यासाठी आपल्याकडे तेवढे पैसे पण असावे लागतात. सो करू हळूहळू. जसं की मी बोलली होती भाकरी बनवणार, तर भाकरी बनवते.
चटई ठेवतो बेटा, चटई तिथे ठेव ना. अरे बाप, तर उघडली तू. टमाट्याची भाजी रेडी आहे, दुपारची खिचडी रेडी आणि तिकडे आहे भाकर.
बाहेरच ठेवते.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मगाशी तुम्हाला पूजाने welcome केलंच असेल, केलंयच ना?
गुड आफ्टरनून.
हां, गुड आफ्टरनून. मी let उठलेलो. मस्तपैकी तेल जे आजकाल आपण लावतोय पूजाच्या रेकमेंडेशननी चांगली झोप लागते त्यांनी, मला एक सुगंध पण त्यांनी चांगला सुटतो, म्हणून माझे केस पण थोडेसे काही दिवसांपासून मला घनदाट दिसत असेल थोडे तरी, कारण की मला तरी फरक जाणवतोय. बाय the way, lunch आपला रेडी आहे आणि आपण आपला एक तासाचा स्लॉट त्यामध्ये खूप काही खाऊन घेऊ. बरेचसे कमेंट दिसतात मला, तू डाएट चुकीचं करतोय, हे ते सगळं पूजाने पण सांगितलं, बट मी त्या डाएट नाही करत आहे. मी चोवीस तासातून एकच तास असा माझ्या पोटाला डायरेक्ट करतोय की हे मन भरून जेवून घे, पोट भरून, ठीक आहे. आणि एक महिन्यासाठी तर जर मला नाहीच जमलं, काही त्रास झाला तर ऑफकोर्स मी काही ना काहीतरी खाईल. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही ब्लॉग बघता तर, की मी किती मला भूक लागली की नाही कंट्रोल, तर हे मला होतंय म्हणून करतोय. नाही झालं तर मी कधी पण सोडू शकतो, राईट? किंवा काय खाऊ शकतो मग, किंवा ज्यूस वगैरे काही पिऊ शकतो. ओके, तर आता लंचमध्ये आहे आपल्याकडे टमाट्याची भाजी, काकडी, खिचडी, कोशिंबीर, पापड, भाकर. बेटा तू जेवली? पाऊस आज पण चालूच सकाळपासून आणि माझ्यासोबत आज जेवायला कोण बसतंय? बाबाची मम्मी.
मी रोजच असते.
हा, तू बाबाला भरवते मी जेवत असताना आणि मग नंतरला बिचारी एकटी जेवते. बट आज भाव्याला पहिलाच भरवून टाकलंय आणि आज माझ्यासोबत जेवायला आहे. सगळ्यात पहिला काय खाणार? पापड. Let's try this combo, papad आणि थोडीशी कोशिंबीर. टमाट्याची चटणी एक नंबर झाले बोला, छान झाले. पण तू ना खाले. थोडस घेऊ चटणी, थोडासा भात. माझं नाही ऐकणार, असं करणार बेटा, असं वागशील माझ्यासोबत का रे बेटा?
नाना तू जेवणा
हम्म हम्म
पैसे नाही.
मला जिमला पैसे हवेत,
नाही.
मला जिमसाठी पैसे हवेत बेटा,
नाही ना.
दे ना बेटा प्लीज.
नाही.
का रे बेटा,
तुला म्हणते.
दे ना मला पैसे बेटा प्लीज.
ना. ना.
मी जिमला जाऊ की योगाला जाऊ?
जम.
जिमला. मग जिमला साठी पैसे दे ना.
नाही.
पूजा, तुम्ही करणार का स्पॉन्सरशिप जिमसाठी? पूजा मॅम, जिमसाठी स्पॉन्सरशिप देणार का?
काय? मी बोलले ना, जा तू, देते करून मी.
यस, ह्याला म्हणतात बायको. बघू एक चांगली जिम शोधू आणि let join. हा, पण जिम जॉईन केली तर मी जे आपलं चालू केलं ते कदाचित विस्कटित होईल. काय
ए विस्कळीत होईल आताच विस्कळीत होणार होतं.
होणार होता नाही. तू म्हंटलीस, तू म्हंटली.
होणार आहे, होणार आहे.
मी हिला काय म्हंटल, आज संध्याकाळी चहा नको घरी प्यायला, माझ्यासोबत प्लीज डेटवरती चल बाहेर. तिला पण काय काम आहेत ते आपल्याला दिसतीलच, काय काय घ्यायला चाललोय आपण. पण ते म्हटलं चल पाणीपुरी, संध्याकाळची पाणीपुरी पण खाऊ, चहा वगैरे पितो तर. मग ती बोलली की पाणीपुरी, मी म्हंटल हा खाल्ली तर एकात खाईल. बोललोय फक्त, केलं नाही अजूनपर्यंत, समजलं?
होय, बोललास म्हणजेच झालं, तिथे तुझं तुटलं, तिथेच तुटला तुझा कॉन्फिडन्स.
नाही नाही,
असंच असतं हर्ष.
असं असतं बेटा.
चुप बस, चुप बस. कॅमेरा मागची पण दाखवायचं बोललेलं तुझे शब्द, फक्त मलाच नाही पुढे करायचं. तेवढंच येतं तुला करता, फक्त कॉपी करता येतं.
ही उभा राहिलं कशी ट्रेन मध्ये उभा राहिल्यासारखी हालत असते. तुम्ही पण असं कॉपी करता, बरं वाटतं असं करून. पण असं केल्याने माणूस जरा जास्त चिडचिडीत होतो आणि रागराग करतो आणि तोंडपट मुपट होतो जरा. म्हणून हे असं हलण्यापेक्षा स्थिर उभा राहायचं, स्थिर. जरा पीडीचे ऑनलाईन क्लासेस घे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे.
तू घे जरा, तू घे आणि जरा पटापट आवरायचे ट्रेनिंगचे घे जरा, ते क्लासेस घे पटापट कसं आवरायचं ते.
हो हो हो.
उधर ही लिखे होते.
हाँ, वही मैं भी बोला।
उबर का एक पुन्हा एकदा जेंटल रिमाइंडर आपण देऊन निघालोय, प्लीज उद्या तरी या आपल्या ते लिकेजचं काम बघायला. आता आपण निघालोय फ्रेंड बाहेर. सगळ्यात पहिला मॅमला घ्यायचंय नर्सरीमधून एक प्रोडक्ट, प्रोडक्ट नाही, एक छान असं एक चांगली गोष्ट आहे, है ना पूजा?
बघू तिथे गेल्यावर अजून काय काय आहे.
नहीं, अपने इशारे ग्यारह बजे तक बेचते हैं।
वो तुलसी का दे दो ना एक.
डाल लो, कोई बीस वाला है उधर।
तर फ्रेंड्स आपण पहिला घेतोय तुळशीचं झाड, छोटस रोप ना.
हम्म. ये ये कैसा है?
सिक्सटी रुपीज है।
ये सारे सिक्सटी वाले है क्या? और रोज वाला वो
फिफ्टी है।
वो वाला कौन से वो वाला ये ये ऑरेंज और ये वाला.
ये ये पूजा में पूजा करते हैं, चढ़ाते हैं भगवान।
हाँ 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 वो क- इसका
खुशबू वाला कौन सा है दोस्त इसमें से?
खुशबू वाला है, ये भी खुशबू वाला है।
अच्छा रात रानी, हाँ हाँ हाँ.
तेच रात राणी है ना ती.
रात रानी यही है, वही है।
वो कौन से उधर?
कौन सा नारळाचं ते ते वाला
नाही नाही नारळाचं नाही.
फूल मगर अभी फूल नहीं आया, आता है।
मोगरा किधर है?
मोगरा इधर है।
अच्छा वाला दे दो.
मोगरा
दे दो।
हाँ मोगरा दे दो. ये वाला दे दो, ठीक है चलेगा.
कली फुटा हुआ एक भी नहीं है.
कल आया है, कल ही देखो इधर भी आ रहा है, यहाँ भी आ रहा है।
एक आहे ना, पण त्याची खालची ते हे पण आहे ना मोगऱ्याचं.
हाँ, सब मोगरा है।
माती सांगितली त्याला आणायला, माती लागेल ना, तर माती आणायला.
हो गया.
ते लाके रख देना. ठीक है. और कि, कितने की है?
कितने कितने का चाहिए मिष्टी? बीस का एक के लिए, पचास का तीन.
पचास का एक दे देना, नहीं बीस का ही दे देना, बीस.
ते हे कोणतं घेते पॉट?
अरे ह्याच्यापेक्षा छोटी पाहिजे तर तो कुंडी आणि माती घेऊन येतोय, मग ते करतो.
मागव, माती घे, मागवणार आहेत. ओके.
मग ये झाड भी रख देना और ये भी रख देना, मैं आके, हाँ वो मैं आके फिर वो एक ही साथ में लेते और पे भी कर देते.
आपको यहाँ उधर दोनों है.
तरी चालेल ना.
अरे मी ऍक्च्युली तसेच विचार करत होतो, आपल्या ते ग्रिलला असे लावून ठेवायचे, पाणी उतरलं तरी ते ग्रिलला लागून खाली जमिनीवरती आणि मग तिथून त्या ह्याच्यामध्ये सिंकमध्ये.
हे छान आहे तसेवाले, पण हे तर खाली जास्तच वाकलेत ना.
हो. नाही, ते तर आपण असं बसवलं तर ते बघ, ते वरचे बघ कसे राहिलेत. हा वाला बघ कसा राहिला, हा पर्पल वाला तसं बसलेला असेल. चाललोय आपण विजय सेल्स मध्ये. पूजा आणि बुगू पहिल्याच गेल्यात, मी काय कामानिमित्त बाहेर थांबलेलो.
दीड लिटर, हा दीड लिटर का
नहीं नहीं, कुछ इशू नहीं है.
किती लिटरचा बघते?
हा सगळे तीन लिटरचेच आहेत.
तीन जास्त ना होणार
हा तीन लिटरच पाहिजे खर तर.
मग ते गरम व्हायला टाइम घेणार तर.
तीन लिटरच्याला गरम व्हायला टाइम घेतो.
काय
आपल्या घराच्या आसपास पण असेल ना अजून.
जवळपास असेल, बट आपण आता ही जिम चेक करून आलो, बट त्याचं प्राइस प्लॅन थोडंसं एक्सपेक्टेशन पेक्षा थोडं जास्त आहे.
ही पण जवळच आहे, ही पण जवळच आहे.
बघू अजून दुसरी पण जिम बघू, नाही तर मग हीच बघूया ना.
बघू चल.
आता बायकोनीच ठरवलं मला जिम लावायचा.
अरे नाही का त्या बंज बंजारा बोलते त्या कोणतं तरी आहे ना ते कोळसा, कोळसा त्याच्या बाजूला पण आहे बघ तिथे त्या स्ट्रेटला.
हा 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 नाही, कोळसाच्या बाजूला नाहीये काय.
हाय हाय चल.
गिझरचा प्लॅन कॅन्सल केलाय because ते थोडे प्राइस थोडी मोठी आहे, आपल्या बजेटपेक्षा थोडी वर चालली आहे. आणि तसं पण नको, आपण ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये बसवण्यापेक्षा विचार केला आपण दुसरं काहीतरी काम करून घेऊ.
तसं पण आपल्याला नवीन गिझर घ्यायचंच आहे, कारण का हा गिझर तो आता पूर्ण माहिती आहे ना कसा झालाय, मध्येच चालतो मध्येच बंद होतो, त्याच्यामुळे तो हा
हा पण मग बंद होतो. हो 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 एक लिटरचा हा आता जो आहे तो आपल्याला, म्हणून त्याच्यापेक्षा थोडंसं अपग्रेड करायचं दोन किंवा तीन लिटर मध्ये. बट इथं जी प्राइस प्लॅन भेटते तिथं पूजाला ऑनलाईन ते कमी भेटतंय अजून, म्हणून ते विचारात आहे की
कमी आहे. पण त्याच्यामध्ये मला माहिती नाही की सर्व्हिस सर्व्हिस बोलते ते फिटिंग चार्जेस असतात की काय असतं.
का आता ह्याच्यामध्ये विजय सेल्स मध्ये फिटिंग सोबत होता.
हा ते लोक फिटिंग करून, आपण जेव्हा घेतला तर ते लोक फिटिंग करायलाच आले होते ना.
नाही, हा गिझर तर नॉर्मल हार्डवेअर मधून घेतलाय.
हा दुकानातून घेतला होता ना.
गिझरची राहून गेली बाजूला फ्रेंड्स, आपण काहीतरी छोटी मोठी शॉपिंग करून घेऊ. हा त्याला इथेच बाय बाय बोलायचं, आपल्या सोबत नाही घेऊन जायचं. हा टीव्ही वरती बसलाय ना एक ऑलरेडी.
चावला पण चावला.
तुला पण पटके देईन, त्याला पण पटके देईन. चला बाई, इथे शॉपिंग करायला आली आहे बाहेर. ओके, मेन ह्याच्या हेतून नाही, इथं जाता आता मध्येच प्लॅन झालाय म्हणून आलोय आपण इथे. पण हे काय कॉम्बिनेशन आहे, ही ब्लॅक कलरची ट्रॅक पॅन्ट आणि त्याच्यावरती लाल कलरचं, नाहीतर कलर मॅच होतोय ना कपडा. हा पूजा, आणि नंतर बांधून आलेली वेणी, वेणी असं वाटतं शाळेत जाणारी पोरगी, हे वरचं वाटतंय ऑफिसला जाणारी बाई, आणि खालचं वाटतंय एक रात्रीचं वॉक करायला चाललेली मुलगी.
मला काय माहित होतं आपण आपण इकडे, मला तर आपण ऐक ना, मला तर माहित पण नव्हतं आपण इथपर्यंत येणार आहोत म्हणून.
हो, पण तरी मी कसं आलोय बघ व्यवस्थित. माझा तो मित्र माहिती आहे सोहम, कुठे कुठे कोळीवाड्यात राहत होता त्या ऑफिसमधला, त्यांनी एक व्हिडिओ पाठवला.
हा. ऑफिस, हा ऑफिस मधला.
मला वाटलं काय पाठवला अचानक, हाय ब्रो हे बघ. तर
कसला video?
The name Aamhi HarshPuja, Aamhi HarshPuja, refers to a popular Marathi YouTube channel that features vlogs and shorts about a family. Based on their content, the channel is primarily run by a couple named Harshal Gaikwad, referred to as Harsh, and his
त्यांनी आस्क जेमिनीवरती विचारला होता, who is Harsh Pooja, आम्ही हर्ष Pooja.
Oh my.
wife Pooja Gaikwad.
मग त्यांनी आपल्याबद्दल आलंय वाटतं, गुगलवरती अपडेट झाला असेल.
They often share daily family vlogs coupled with content related to their child, Bhavya, and their family life as a love marriage couple.
काय Bhavya पण Mention केलंय, आपण काय blog टाकतो ते पण आहे.
Main members Harshal Gaikwad, Harsh, and Pooja Gaikwad.
बेटा हे बघ काय बोलतात आपल्याबद्दल.
Content type: daily family vlogs and couple shorts in Marathi.
Thank you बोल.
Theme: love marriage, couple life, family and parenthood, featuring their baby Bhavya.
तू याच्यामध्ये तू याच्यामध्ये बसते इथे.
Nice to see this. बेटा तू काय काय घेतलंय, काय काय घेतलंय? छान छान. मी तुला पकडलं पण नाहीये. मस्त आहे ना हे सिस्टम?
माझ्या पायाला घाम सुटते याचा अर्थ मी घाबरते.
काय पण घाबरायचं बेटा, मी परत नाही पकडलं तुला, असंच सोडलंय. त्याला ढकललं तरी हे जात नाही, कारण की ते टायर अडकलंय, अडकले तो.
चाक, हा चाक त्याचे
काय काय शॉपिंग करायला.
हा हा झालं का सगळं सेट मग?
तुमचं नाव दादा? तुमचं नाव?
सर्वेश खासगे.
सर्वेश.
येस.
भेटून बरं वाटलं सर्वेश. नमस्ते आई.
शोधायला लागला सो
आता ते खूप अग्रेसिव्ह झालं एकदम.
खूप जास्त.
हो.
त्याच्यामुळे तिला ह्याच्यातच बसून ठेवलंय.
Hello.
Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you आई.
बस खाली, बस खाली, बस.
हाय बाबा, हाय. तुला काय पाहिजे खाऊ?
बाब्या हाय कर.
तुला काय खाऊ?
नाही, काही नको बोल.
नाही काय फ्रुट्स कोणाला पाहिजे फ्रुट्स? उद्याच्या जेवणात फ्रेंड्स एक ट्राय करू. नाही फिफ्टी फाय रुपीज आहे नको. चला
बुगो पाच झालं का पूर्ण? पाच ए जरा त्याच्यात तर थर्टी एट मध्ये थोडेसे तिला घे.
तिला उतरव खाली. इकडे बेटा, इकडे मी उतरवतो खाली. असं ते पूर्ण फाईव्ह के जी करायचं आहे अजून.
तर
I think एवढंच नाही, पाच किलो पूर्ण होईल. हे फायनली झाले पाच किलो.
थर्टी एट
इकडे कर.
काय करतो तू?
Thank you ma'am.
Dress त्या पोरीपेक्षा तुझ्याकडेच मला लक्ष ठेवावं लागतंय. तिकडे तिकडे सारखी मान डुलते.
हा मग डुलणारच ना, मला पाहिजे ती गोष्ट बघणार मी.
हम्म चला चल.
हे चल, ए तू चल. तुला ते सगळं बघून असं प्यावासं मन नाही करत ते पॉपिन्स वगैरे पिंक कलरचं ठेवले टीन विन ते?
नाही.
जाऊ दे मग, चल. हे ते बघ, ते बघ, ती बघ. चल इकडे बेटा, बस झालं, आपल्याला बिलिंग साठी जायचं आता. म्हणजे बास्केट मधून काही फ्री प्रोडक्ट आहे की वरचा चार्ज?
फ्री नऊ रुपयात फक्त हे सगळं, काही नऊ रुपयात.
अच्छा.
तो अशा प्रकारे रिलायन्स स्मार्ट मध्ये आम्ही फर्स्ट टाइम शॉपिंग केली आहे. ही एवढी काही अशी गिझर घ्यायला गेलो होतो, पण गिझर राहिला बाजूला. तुला कसं वाटतं रिलायन्स मध्ये शॉपिंग करून?
पहिल्यांदा शॉपिंग केली, ठीक आहे. डीमार्ट पेक्षा गर्दी कमी आहे पण सुटसुटीत आहे, छान आहे.
हा, आणि गोष्टी पण खूप जास्त आहेत.
आहे आहे काय पाणीपुरीचं दुकान तिथे पुढे आहे आणि तिला बोलतोय मी तू खा पूजा.
नाही नाही, एकटी मी नाही खाणार.
मी आहे ना उभा राहील, मी पाणी पितो, तिखट पाणी पितो.
नाही नाही, उभं नाही, तू माझ्यासोबत खात नाहीस तर काय उपयोग.
मी खाल्ली असती पाणीपुरी एकटा असतो तरी.
तू तसं पण तेच बोलतो, मी घरात असल्यावर तुम्ही दोघे एकटे जाऊन खाऊनच येता, माझा कधी विचार करता?
जाता जाता त्यांनी पूजाने एक्स्ट्राची माती सांगून ठेवलेली आणि ते काय पॉट मागवलेलं, तर ते आले वाटतं. जाता जाता ते घेऊन जाऊ.
मिट्टी में डालने वाला खत. हा बोलेल मी किती याला परेशान करते.
ही माती टाकूनच घ्यायची होती ना पॉटमध्ये त्या.
नाही नाही, मी घरी जाऊन टाकेन ते.
पक्का कधी उद्या ना का रात्रीच करणार आहे सगळं?
हा नाही नाही, उद्या करेन. ये वाले ना
हाँ, जो भी रहेगा ना इतना ही डालना, ज़्यादा नहीं डालना। ये मिट्टी में अच्छा रहेगा, ये झाड़ को जब बढ़ाता भी है, ग्रोथ भी करता है अच्छे से।
तुळशीसाठी आपल्यासोबतच अजून एक आहे कस्टमर.
बीस रुपए का है। हाँ।
बघू चला. अरे तू किती वेळ झाला चप्पल घालतीये? इकडे एक झाड, इकडे एक झाड. हा
अजून अजून त्याच्या पुढे वरती नंतर घेणार त्या कुंड्या लावायला त्यावाल्या.
हळूहळू थोडं थोडं आरामात.
हा
चल निघूया घरी आता.
चल,
अजून काय घ्यायचं आहे?
घ्यायचंय पण आता उतरणार कसं ना, प्रॉब्लेम तो झालाय.
काय घ्यायचं आता?
ते चक्कीत दळण टाकायचं होतं ते गहू.
चल, सामान आता खाली व्हायला लागले कुठे कुठे. आणि हो ठेवतो.
चहा तो गरम करायला ठेव ना.
अरे वा, प्रिंकिल्स प्रिंकिल्स. सॉरी बेटा, सॉरी, डॅडा नाही खाते आता. डॅडा उद्या खाईल दुपारी तीन चार वाजता. ओके? नाही नाही तू खा. मन तर खूप करत आहे इतक्या जवळ.
हाय, ते बघ.
मनातल्या मनात खाऊन टाकलं बेटा. नको. काय नको बेटा, तू खा, मी फक्त चहा पिणार आहे. डुबून ना खाणार मी डुंबून. तू का डुंबून? तू तुझा चहा संपलेलाच असतो. नको, तू तसंच खा आता. अच्छा, तुला खायचंय? मग मग काय करू मी? नको रे बाळा.
बस झालं बेटा, तू खा.
ग्रीन टी नको. एकदा मी ग्रीन टीचं पॅकेट घेतलं होतं, ते पिलं नाही मी अजिबात, है ना? <laughs> बेटा नाही, बेटा नाही, बेटा प्लीज बेटा. का माझी पोरगी माझ्या एवढी पाठी लागली फ्रेंडच्या. बेटा नको. बेट पूजा ही किती पाठी लागली रे माझ्या. नको बेटा.
बिचारीला समजतंय की तू दिवसभर उपाशी आहे.
त्याच्यामुळे नाही, ती मस्ती म्हणून करतेय. End of the day friends, calculate करू आज वजन.
नाही, तुझं नाही बघा माझी मी आता घालू.
हा कर, लवकर कर.
तुझे नाही बाई, तुझे ना बाई.
हा ठीक आहे, चला बरोबर आहे. चला सरका परत.
तू काय तू तू काय पण तुझी बाई नाही, तुझी बाई.
हा. येस. हा तर माझीच बारी आहे, मलाच उभं राहायचं.
नाही, माझी बाई नाही.
सारखी सारखी तुझी बारी आहे.
हा.
कुठून?
तुझी.
कशाला? थांब जरा. सेवन्टी वन पॉईंट नाईन्टी आणि आज जेवलो मी तीन ते चारच्या मध्ये.